सततची नापिकी व कर्जाला कंटाळून लोणी येथील शेतकऱ्याची आत्महत्या सतत होणारी नापिकी व वा वाढत जाणारे कर्ज यास कंटाळून येथील एका शेतकऱ्याने आपले जीवन संपवल्याची घटना घडली आहे ही घटना आज दिनांक वीस मे दोन हजार चोवीस रोजीच्या सायंकाळी पाच वाजताच्या दरम्यान उघडकीस आली आहे सविस्तर बातमी अशी की, बात की। पुसद शहर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या येथील रहिवाशी गजानन मारुती माटे वय सदतीस वर्ष यांनी आपल्या राहत्या घरात पत्राच्या पल्लीला नायलॉनच्या दुरीच्या सहाय्याने गळफास घेऊन आपले जीवन संपविले जेव्हा लहान भाऊ संध्याकाळी शेतातून घरी आला आणि आई मार्फत मृतक गजानन मारुती माटे हा सकाळपासून घराच्या बाहेर आला नाही व त्याने जेवणही केलं नाही त्यास जाऊन बघ आणि जेव्हा लहाना भावामार्फत खोलीचा दरवाजा उघडण्यात आला तेव्हा अक्षरशः गजानन मारुती माटे हे पत्राच्या बल्लीला लटकलेल्या अवस्थेत व गावकऱ्यांना सांगितले या घटनेचा पुसत शहर पोलीस स्टेशन येथे मार्ग दाखल करण्यात आला आहे आत्महत्येचे कारण सततची नापिकी आणि कर्ज असल्याचे मृतकाच्या भावामार्फत सांगण्यात येत आहे अधिकचा तपास पुसत शहर पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे नमस्कार मी मा दोन्ही ग्रामपंचायतचा माजी सरपंच किशोर श्रावण काळे आमच्या गावामध्ये आज गजानन मारुती माटे यांनी गळफास घेतलेली आहे त्यांचे बंधू आज आम्ही ते पोलीस स्टेशनला कंप्लेंट देण्यासाठी आलो असता त्यांना दुखाभावी त्यांना बोलणं येत नाही त्याच्या अभावी मी त्यांच्या मार्फत बोलत आहे त्यांचं म्हणणं आहे बा नेहमीची सततची नापिकी असल्यामुळे तो नेहमी म्हणत असे की माझं मला काही उरत नाही शेतीमध्ये कर्ज असल्यामुळे त्याच्यामुळे मी असं नेहमी बोलत असल्यामुळे ते आज त्यांनी आज दिनांक वीस पाच हजार दोन दोन हजार चोवीस संध्याकाळी शेतातून आले असता यांचे बंधू यांना समजलं त्यावेळेस त्यांनी दरवाजा जेव्हा आला नसल्यामुळे आईला म्हणल्यामुळे त्यांनी दरवाजा उघडून पाहिला असता दोरच्या सहाय्याने लटकलेला दिसल्यामुळे गावातील लोकाला कळून पोलीस स्टेशनला कंप्लेंट देण्यासाठी आम्ही आलो आहे आमची अपेक्षा हेच आहे की शासनाकडून बाबा सततची नापिकी असल्यामुळे कर्जाभावी तो नेहमी म्हणत असे म्हणायच्या भावाला की बाबा भा मला शेतात काय उरत नाही शेतात काय उरत नाही आणि कर्जाभावी असल्यामुळे त्याने गळफास घेतली असं त्यांच्या भावाचा आणि आमच्या गावकऱ्याचं असं म्हणणं येत आहे शासनाकडून त्यांना काहीतरी मदत मिळण्यात यावी ही अपेक्षा करून आम्ही तशी दोन शब्द मीडिया मा मीडियाद्वारे सांगण्याचा प्रयत्न करत आहे